लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत टोलनाक्याजवळ थरारक घटना घडली आहे. Mumbai कडून मालेगावकडे जाणाऱ्या कारला अचानक भीषण आग लागल्यामुळे काही काळ परिसरात एकच खळबळ उडाली आहे. Mumbai हून मालेगावकडे जाणाऱ्या कारला पिंपळगाव बसवंत टोलनाक्यावर पोहोचताच इंजिनमधून अचानक धूर निघू लागलाय. परिस्थितीचं गांभीर्य ओळखत चालक रेहान रईश अहमद यांनी कार रस्त्याच्या कडेला घेत स्वतः बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. मात्र काही क्षणातच आगीनं रौद्र रूप धारण केलं आणि संपूर्ण वाहन ज्वाळांनी वेढलं गेलं. बघता बघता कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे. सुदैवानं चालकाच्या प्रसंगावधानामुळे आणि अग्निशमन दलाच्या तत्पर कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला आहे. घटनेची माहिती मिळताच पिंपळगाव नगर परिषदेच्या अग्निशमन विभागानं तातडीने घटनास्थळी धाव घेतली आहे. अग्निशमन प्रमुख अभिजित काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी कल्पेश खोडे, विनायक गवांदे, विकी विधाते आणि टोलनाक्यावरील कर्मचाऱ्यांनी संयुक्तपणे आग आटोक्यात आणली आहे. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आगीचं नेमकं कारण शोधण्यासाठी अधिक तपास सुरू आहे. अझहर कादरी, nashik news, पिंपळगाव, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.